नमस्कार, मी बाळासाहेब प्रकाश पारवे, गाव कोरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, गट नंबर सहा. गट नंबर सहामधील हे नुकसान झालेलं तुम्ही पाहताय. अतिवृष्टी पाऊस आणि कॅनल म्हणजे आमचा कोरेगावचा तलाव ओव्हरफुल झाला आणि पाऊस दोन दिवस झालं भरपूर प्रमाणात पाऊस, पाऊसच बंद नाही आणि इतका पाऊस आहे की तुम्ही बघू शकता की सोयाबीनचं प्रचंड प्रमाणात नुकसान, अख्ख्या शिवारामध्ये पाणीच पाणी, पाण्याचा ढहू आणि इतकं पाणी की त्या प्रचंड प्रमाणात पाणी, वावरात जायचं सुद्धा रानं वाहून गेली सगळी अक्षरशः. इतकं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान आहे की न भरून येणारं नुकसान आहे. ह्याचं इतकं नुकसान झालंय की तुम्ही बघू शकता ही किती नुकसान झालंय ते. समजा अख्खा पाण्याचा ढहूच आहे आणि काही शेतकऱ्याला इकडे इकडे शेतकऱ्याला त्वरित शासनानं मदत करावी, काहीतरी थोडी जाणीव करून पा- शेतकऱ्याचं थोडेसे तरी एक काहीतरी देणं लाग लागता तुम्ही, मग तुम्ही शेतकऱ्याला थोडी तरी मदत करा आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी ही नम्रतेची विनंती.
विठ्ठल राजगे, राणा कोरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. हे रात्री पाऊस झाल्यामुळं तलावा सांडवा पडला, नदीमध्ये पाणी मारलेलं नाही, ती मग नदी उलटून पाणी राहत आलं आहे.
पाऊसभर चालू आहे.
पाऊस चालू आहे, रात्री रातभर पाऊस चालू आहे, नदीत पाणी मातच नाही, एवढा पाऊस झाला आहे.
रानं फुटून गेली.
रानात पाणी समजा रान आमची धुवून गेली गेली, पण सोयाबीनचं काय राहिलंच नाही, बांध फुटून गेला अक्षरशः, एवढा पाऊस झाला आहे. तर आम्हाला शासनाने काय आमची नम्र विनंती की आम्हाला काय त्याचा लाभ भेटावा.
त्वरित.